आपण बनवणार आहोत हिरवा वाटाणा झणझणीत असा उसळ बनवत आहोत. तर मी इथं रात्रभर वाटाणा भिजत ठेवला होता. चांगला आता मस्त नरम झालेत, म्हणजे लवकर शिजून निघतील. दोन तीन पाण्यात मी याला स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आपण आता ह्याला पाण्यात शिजवून घेणार आहोत. इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापलेले, एक टोमॅटो, वाटण आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथं तेल तापलं आहे, त्यात मी जिरा आणि बारीक कापलेले कांदे टाकत आहे. दोन मीडियम साईजचे घेतलेले आहेत, तुम्हाला हवा त्यानुसार तुम्ही कांदा घेऊ शकता. मंद आचेवर हा कांदा आपण भाजून घेऊया, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. दोन तीन मिनटं आपण याला भाजून घेऊया. तर आता इथं कांदा भाजत आला आहे, कलरही चांगला सुटला आहे. त्यात मी हळद, दोन चमचे मालवणी मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुम्हाला हवं तिखट त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर तेलातच आपण भाजला आहे मसाला, तर मस्त तेल सुटलं आहे बघा. मी आता ह्यात वाटण टाकत आहे. वाटण मी तेच आहे जो पहिला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आपण कांदा खोबरं भाजून घेत चांगला. आता हा आमचा ग्रीन टोपली मसाल्याचा व्यवसाय व्यवसाय आहे, जो आम्ही मसाला विकतो, पूर्ण महाराष्ट्र ऑनलाईन करतो. आमची ही अशी पॅकिंग आहे. तर यामध्ये हा पाव किलोचा डबा आहे, तर यामध्ये अशी सिल्वर कलरची पॅकेट असते, त्यासोबत आम्ही स्पूनसुद्धा देतो. तर अशी आमची डब्याची पॅकिंग असते, अर्धा किलो एक किलो पूर्णपणे असं पॅकिंग असतं आमचं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हा मसाला चवीला खूप उत्तम आहे. तर आता मी ह्यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो ॲड करत आहे. बारीक एवढा कापून घेतलं की ते पटकन शिजलं जाईल टोमॅटो मसाल्यामध्ये. त्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करत आहे. बघा मसाला चांगला कलरही सुटला आहे आणि मस्त सुगंधही सुटला आहे मसाल्याचा, म्हणजे म्हणजे आपला मसाला चांगला भाजूनही निघाला आहे. त्यात मी वाटण केलेलं होतं, जे पाणी आहे ना तेच मी ॲड केलं याच्यामध्ये. आता हा वाटाणा आपण शिजवून घेतलेला होता, तो चांगला मस्त शिजून झालेला आहे, त्यात मी ॲड केला आहे. पाणी आपण त्यामध्ये दुसरं काही ॲड करायचं नाही, जो वाटाणा आपण शिजवला होता पाण्यामध्ये तोच पाणी मी ह्याच्यात इथं ॲड केला आहे. गरम पाणीच येते वाटाण्याचा, म्हणजे वाटाणा शिजवून घेतलेलं पाणी असतं ना ते कधी फेकायचं नाही, त्यात वाटाण्याचं पूर्ण चव उतरली असते. थोडीशी त्यात मीठ ॲड केले आहे मी चवीनुसार. बघा रस्स्याला चांगला खळखळ उकळी आली आहे, वाटाणाही आपला चांगला शिजला गेला आहे. तुम्ही हवा त्यानुसार ग घट्ट जास्त का पातळ त्यानुसार करू शकता.
कलरही मस्त सुटला आहे. बघा किती छान असा वाटाणा आपला उसळ तयार झाली आहे. तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, नक्की असा हा ट्राय करून बघा, चवीलाही उत्तम लागते अशी उसळ. तर त्यात मी आता थोडंसं वरून गार्निशसाठी बघा मसाला आपला किती म्हणजे एकदम कलर सुटला आहे छान, वेगळा कलर टाकायची गरज नाही आहे मसाल्याचा. वरून थोडीशी मी गार्निशसाठी कोथिंबीर हे करत आहे. तर अशा प्रकारे हे आपला हिरवा वाटाणा उसळ तयार झाला आहे. तुम्ही कसंही घेऊन खाऊ शकता, पावासोबत, भाकरी, चपातीसोबत घेऊन खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.